सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत खडकी ते अमरवाडी रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड चालू आहे. लावलेल्या प्रत्येक झाडाच्या संरक्षणासाठी शासनाने संरक्षण जाळी बसवायचे काम चालू आहे. परंतु कालपासून काही व्यक्ती एकच जाळी प्रत्येक झाडाला बसवून त्याचा जिओ टॅग फोटो काढून तो ऑनलाईन अपलोड करताना दिसत आहे. फोटो अपलोड झाल्यावर झाडाला लावलेली जाळी काढून पुन्हा नवीन झाडाभोवती जाळी लावून त्याही झाडाचा तशाच प्रकारे फोटो काढला जातो. यावरून एक जाळी अनेक झाडांना फोटोपुरती लावून शासनाचे लाखो रुपयांची फसवणूक होत असल्याची शक्यता या ठिकाणच्या स्थानिक ग्रामस्थांनी वर्तवली आहे. याबाबत ग्रामस्थांनी आम्हाला संपर्क केला असता संबंधित आम्ही विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता अशा कृत्याबाबत अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला चांगलेच खडसावले आहे व काम योग्य रीतीने व प्रामाणिकपणे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
आता आम्ही रस्त्याने येत होतो तर आम्हाला असं दिसलं का या ठिकाणी ग्रामस्थ पण आहेत. एक ती जाळी लावतात, ते जाळू काढल्यानंतर लावल्यानंतर झाडे लावलेत, खड्डा खोदलाय, झाडे लावलेत आणि ती जी वरती कवरला जी सुरक्षेला जाळी असते ना झाडाच्या, हा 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 गार्ड ते लावलं जाते, परत फोटो काढतात, ते काढून घेतात, ते पुढच्याला लावतात.
हा हा ट्री गार्ड हा.
तर काय झालं इथं, ऐका ना, इथं इथं
तर कोण आहे का तिथे? कोण आहे का तिथे? कसं काय माहिती, एक मिनिट ऐका ना,
हम्म.
तुम्ही जर सांगितलंय का त्यांना लावायला
त्यांनी जरी तसे फोटो जरी काढून आता टाकले ना, जोपर्यंत मी अप्रूव्ह करत नाही ना तोपर्यंत त्याचं त्याला पेमेंट वगैरे मिळणार नाही, कारण मी बघणार आहे ती.
हम्म. हा बरोबर, हा हा पण साहेब ऐका हे, हा तर विषय असा झालाय का या ठिकाणच्या लोकांमध्ये संभ्रम असा तयार झालाय का हे ते जाळी जे लावतात, फोटो काढतात, ऑनलाईन करतात.
मला तिथे ट्री ट्री गार्ड दिसायला पाहिजेत. हा हम्म.
आता हे काय फायनल पेमेंटसाठीच हे ऑनलाईन केलं जातं, हे जाळी लावून जिओ टॅगचा फोटो.
जिओ टॅग फोटो.
नाही ना, विषय काय होतोय, त्यांना पेमेंट फायनल एकदम नाही करत आपण, त्यांना स्टेज वाईज करतो.
हा हम्म. हा
त्यांना तीन वर्ष ती झाडं जगवायची आहेत.
हा
त्यांनी तसं जरी केलं आणि झाड मेलं तर त्याला तीन वर्षात लावायला पाहिजे परत. तोपर्यंत तीन वर्षांनी त्याला पूर्ण पैसे मिळणार, तोपर्यंत मिळत नाहीत त्याला.
नाही बरोबर नाही साहेब, आता त्याच्यापैकी काय रक्कम आपण मागे ठेवतो पण मान्य आहे, त्याच्याबद्दलही काय वाद नाही.
हम्म.
पण माझं असं म्हण
कारण टप्प्या टप्प्यात त्याला पैसे आपण काहीतरी देतोय.
आता हा, हे ठीक आहे, चालेल साहेब, तुम्ही शंभर टक्के त्याच्याकडून काम करून घेणार आहेत हे अशा आम्ही अपेक्षा करतो.
अं, हम्म.
पण मला एक सा नाही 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 साहेब, याच्यात मला एक तुम्हाला विचारायचं होतं फक्त, का हे जाळी लावून फोटो काढणं परत जाळी काढून घेणं हे कामाचा भाग आहे का?
नाही नाही, तिथे कोण असेल तर द्या ना, लगेचच त्याचा निकाल लावूया ना. हा. नाही नाही, तसं नाही, त्यांना लावायचं ट्री गार्ड सगळीकडे लावायला पाहिजेत त्यांना.
बरोबर ना? मग हा कामाचा भाग नाही, मग हा प्रकार काय चालू आहे इथं त्यांचा?
हो हो हो. हा, नाही. कोण असेल तर द्या ना त्याकडे, मी बोलतो त्याच्याशी.
द्या बरं यांच्याकडे. हा बोला तुम्ही साहेब.
साहेब आपण गार्ड लावणार आहे आता, फक्त फोटो पुरता आपण हे करून घेतोय.
कशाला करताय तसं तुम्ही
नाही गार्ड लावणारच आहे ना आपण गार्ड. आता
फोटो कशाला? नाही नाही, पण फोटो काढून कशाला पण ते तसं करताय लोकांना काहीतरी हे व्हायला.
कालपासून फोटो घेतात हे.
काय आलं आपलं वन टाइम हे होतंय ना, एकदाच आपण हे करतोय ना झाड लावल्याच्या नंतर, अं, म्हणजे खड्डा वेकंट एरिया.
नाही नाही नाही, तसं नका करू ते. तुम्ही ते ट्री गार्ड लावल्यानंतर सगळे लावल्यानंतर सगळे फोटो द्या, असं काढत बसून तिथे लाव- लोकांना वाटतं काहीतरी आपण फ्रॉड करतो ना म्हणून.
बरोबर बरोबर, ठीक आहे.
हा बरोबर ना.
नाही जा गार्ड तर आपलं लावणारच आहे आता आपण त्याला पाठीमागून लगेच, पण हे ऑनलाईनचे आपलं जे ॲप्लिकेशनला ऑनलाईन हे करायसाठी लागते ना.
नाही नाही नाही, लावत जावा, ला- लावत जावा, लोकांना ते काहीतरी संभ्रम निर्माण करू नका उगाचच.
बर
काय माहिती आहे ना लोक कसे आहेत.
बर बर ठीक ठीक, हे करून घेतो.
साहेब, या कामाचा ठेकेदार कोण आहे?
सागर तावरे म्हणून पुण्यातले.
हा
ठेकेदार कोण आहे याचे अंदाजे?
हॅलो,
आपले या कामाचे ठेकेदार कोण आहे?
ठेकेदार काय ते सगळ्या ह्यांना एकत्र दिलाय, त्याला माहिती आहे नाव बघा याला, त्या
पण
है ना?
वैभवला.
सागर साग सागर तावरे पुण्यातले.
त्यांनी नाव नाही सांगितलं. पुण्यातले आहे काय?
हा हा
आणि यांनी अजून एक याच्यात चेंजेस केला पाहिजे. जी लाईट आहे आपली वरून येणारी, त्या लाईटींच्या खाली ही झाडं घेतली नाही पाहिजे.
हा
एक तर यांना लहानाचं मोठं करायचं आणि पुन्हा मोठी झाली का पुन्हा कट करून टाकायची.
नाही नाही ते झाडांच्या खाली ना, ते ह्याच्या खाली नका पोत नाही काढून घेऊया ना ते दुसरीकडे काय.
अहो घेतलेलं आहे म्हणून सांगतोय का यांना समज द्या, आमचा यांना विरोध नाही. एक खड्डा घ्यायला सुद्धा एक सुद्धा शेतकरी यांना आडव्या आलेला नाही, पण हा थोडा छापाकाटा करतात, त्याच्यामुळे थोडा आम्हाला बोलावं लागलं याबद्दल.
नाही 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 ते चांगलं काम आहे, झाड लावणं हे काय नाही, बरोबर आहे, तुम्ही चांगलं सांगितलं, उलट तुमचं अभिनंदन आहे या बाबतीत आणि आभार आहोत आम्ही. कारण काय झाड लावणं हे त्यांना कशी जबाबदारी कळायला पाहिजे आपल्याला. आज काय पर्यावरणाचा ऱ्हास झाला तो कळायला पाहिजे आणि हे शासन करतंय आणि आपण त्याच्यात असल्या गोष्टी करून उपयोग नाही.
हो, आणि काय झाड पूर्ण जा तारेखाली लावलेली आहे, वरती तारा आहे.
नाही नाही ते
सांगा ग्रामस्थांना, आम्ही तुम्हाला मदत करू लागतो.
हो हो बरोबर बरोबर.
हॅलो,
नाही काय ते झाडं त्याच्या खाली लावू नका इलेक्ट्रिकल याच्या खाली.
आता ही झाड नाही येणार बरं का, पुढचं चेनेज पाहून घेतो आम्ही.
तिकडं लागलेली, तिकडं लागलेली त्या बाजूला.
आता काय आले आपल्याला साईड पट्टी आणि गटरच्या बाजूला लावायच्यात ना.
हा पुढे पुढे घेताना केअर घ्या, का, काळजी घ्या पुढे.
ठीक आहे ठीक आहे ठीक.
हा आणि ते ट्री गार्ड सगळ्यांना लावून घ्या, मी व्हेरीफाय करणार आहे त्याच्याशिवाय तुम्ही फोटो नका टाकू ते टाकून तसे.
हो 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 बरोबर. ठीक आहे ठीक ठीक आहे.
हा तुम्ही टाकलं आणि ते मी व्हेरीफाय नाही केलं तर कसं होईल ते?
बरोबर आहे.
मी करायला पाहिजे ना, मला तिथे दिसायला पाहिजे.
ठीक आहे.
हा
आणि जे झाडं मोठाली साहेब आपली एक दहा एक फुटाची आहे बा, पण त्यांना कारव्या जे बरोबर येतात का त्या पार झाडापेक्षा बी लूज आहे, म्हणजे बारीक आहे त्या कारव्या.
हा काय ते
ज्या सपोर्टला झाडाला हे येतं का कारवी,
नाही, मी त्या दिवशी परवा त्याला सांगितलंय, मी त्याला काठ्या लावायच्या त्याच ना, त्या जरा लावून सांगितलं.
हम्म हा काठी काठी उभी काठी लावतो ना आपण
त्याला लाव लावलेलंच नाही आपण, लगेच
हा उभी काठी
सपोर्टला,
लावून घेणार याला.
आधारासाठी. हा तीच पर
ती झाडापेक्षा बी बारीक आहे.
नाही त्याला मी परवा दिवशी बोललो होतो, मी गेलो होतो ना बघायला.
एका कारवीचे चार भाग येते.
त्याला चांगली कारवी लावली ना आपली टोमॅटोला लावतो तशी, तर चांगलं होईन बा.
हो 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 चालेल चालेल.
हं
हो हो मी ते आमच्या रावसाहेबांना पाठवतो, मी तुम्हाला एक नंबर देतो,
गाड काढा रे.
हम्म.
तुम्ही नंबर एक लिहून घ्या त्या जेईचा.
चालेल, मी करतो कॉल पुन्हा.
कुठच्या एरियात लावतायत आता ते, कुठच्या एरियात लावतायत?
हा, इथं आपलं खडकी गावामध्ये आहे ना, अमरवाडी मुक्तादेवी म.
हा मी तुम्हाला त्या ते जेई रवी मस्कुरे म्हणून जेई आहेत त्यांना बोलावून घ्या साईडवर आणि त्यांना सांगा म्हणा या त्रुटी आहेत त्या पूर्ण करून घ्या म्हणून.
हो चालेल, हो चालेल चालेल, धन्यवाद.
हा तुम्हाला फोन देतो, नंबर लगेच घ्या.
चालेल. हो. नमस्कार, मी विशाल जालिंदर वाबळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, आंबेगाव तालुका अध्यक्ष. आमच्या खडकी गावामध्ये कालप कालपासून पी डब्ल्यू डीची अशी झाडे लावलेली जातात, तर खड्डे बी चालू होते, ग्रामस्थ पाहत होते. ग्रामस्थांनी कोणत्याच प्रकारे ह्या कॉन्ट्रॅक्टरांना त्रास न देता मदत करून जे म्हणतील तिथं खड्डे आणि झाड लावण्याचा अधिकार दिला. त्या त्या पद्धतीनं ते एक याला एक कवच असतं, कवच असतं, ते गार्ड आहे ते.
हे अशा प्रकारचं गाड लावून ते गाड लावलं जातं, कॉन्ट्रॅक्टरांनी सांगितलं. पण आम्ही कालपासून बघतोय सगळे ग्रामस्थ ही एकच गाड प्रत्येक झाडाला लावून फोटो घेतला जातो. मग आज जरा आम्हाला संशयच आला या गोष्टीवर की वारंवार एकच गाड घेऊन प्रत्येक झाडाला जिओ टॅग फोटो घ्यायचा म्हणजे चाललंय तरी काय. मग मी पत्रकार बांधवांना बोलवलं, त्यानंतर आत्ता तुम्ही सगळे पत्रकार बांधव आले, तुमचं पहिल्यांदा आभार. मग त्यानंतर चौधरी साहेब आहे पी डब्ल्यू डीला, त्यांना कॉल करून ह्या पूर्ण याची माहिती घेतली आणि ह्या लाईटिंग खालीसुद्धा लहानाचं मोठं झाड करायचं आहे आणि दहा पंधरा वर्षांनी पुन्हा कट करायचं, कारण की ते उद्या याची आर्थिंग वगैरे करंट वगैरे लागू नये म्हणून हे अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे, कारण की याच्यातून पुन्हा हे सरकारचा वेस्टेज पैसा जाणार आहे. त्यासाठी कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरांनी व्यवस्थित असं काम करावं, या झाडाला सपोर्ट, झाडापेक्षा बी कमकुवत असलेली कारवी लावलेली, झाडाचं वजन जास्त कारवीचं वजन कमी अशी लावलेली आहे. तरी मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, अधिकारी थोड्या वेळात येत्यातच पाहण्यासाठी स्थळ पा पाणी करणार आहे. आणि असं आंबेगाव तालुक्यात भरपूर ठिकाणी चाललेलं आहे. तरी माझं प्रत्येक प्रशासनाला सांगणं आहे, व्यवस्थित लक्ष देऊन शासना शासन जे खर्च करतोय त्याच्यावर त्याच्यावर निरीक्षण ठेवा आणि व्यवस्थित कामं करून घ्या, एवढी शासनाला विनंती आहे. धन्यवाद.
तुम्ही तुम्हाला काम बरोबर, तुम्हाला काम रोजाने आलं तर काय सांगितलं होतं?
मी रोजाने आलेलो आहे.
काम काय सांग कसं काय सांगितलं होतं काम करायला?
आम्हाला यांनी सांगितलं जसं करायचं तसं. झाडं
मी थांबा, चौधरी
हा,
लावायची आणि फोटो काढायचे चार, आणि
साहेब.
चार आणि
ते ऑनलाईन तिकडे पुढं ऑफिसला जमा होतात.
जमा होतात.
हो,
आणि मग हे गार्ड काय लावायचं तुमच्याकडे का?
हा, आमच्याकडे कधी ते ना तिकडून पी डब्ल्यू
मग ते गार्ड कसं लावायला सांगितलं होतं? मला लावून दाखवा बरं जरा, कसं लावायला सांगितलं होतं?
हे ना आता तात्पुरतं फोटो काढण्यापुरते
हा हा, फोटो काढण्यापुरतं लावायला सांगितलं ना? हा
म्हणजे यांनी सांगितलं म्हणून.
साहेब नमस्ते, मी खडकीवरून बोलतोय, विशाल वाबळे, तालुका युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी
हा, आणि आता असा फोटो काढायचा.
हा, आणि मग ते नंतरून आपण आहे ना याला
काँग्रेस, शरदचंद्रजी पवार.
हा
खाली हे करून व्यवस्थित, आता ही जाळी थोडी चिमलेली आहे,
इथं आपली झाडं लावण्याचं चालू आहे,
हा,
फक्त ती नंतरून ते कट करून देणार आहेत.
खड्डे वगैरे झाले चांगले
बरोबर.
हा, फक्त व्यवस्थित खाली हे करून त्याला बरोबर इथं पॅक करून हे करणार
व्यवस्थित, पण ते जे गाड लावतो आपण सुरक्षा, ते एकाला लावत्यात, जिओ टॅग फोटो काढतात,
हा, आणि फोटो काढला का
असं ते म्हणतात.
पुन्हा ते दुसऱ्या झाडाला
परत काढून घ्यायचं
कंच
लावतात.
हे?
आतापर्यंत असं शंभर एक झाडांना लावले त्यांनी.
आता त्यांना ऑनलाईन फोटो पुढं पास करायचा असतोय म्हणून फक्त लावते, बाकी विषय काही नाही.
हा हा, म्हणजे फोटो पुढे पाठवायचं म्हणून.
पण याला ऐका ना,
हा
हा,
याला आहे ना
हा,
ते
आपण हे करणार आहे
नाही ना, पण त्यांचं तर
सगळं ऑनलाईन चालू आहे ना,
गाडी.
चाललंय लपंडाव, मग एकदम त्यांनी लावलं तरी चालेल ना.
त्याच्यामुळे फक्त हे करतोय आणि ते जाळ्यानंतरून देणार आहेत असं विषय.
एवढे झाड आमचं
ते विशाल
एक मिनिट नंतर
चेन तिथपर्यंत होऊ द्या.
विशाल हा,
अधिकारी चौ
ऐका ना,
काम कामाचा विषय काय?
काम याला आहे ना शासनाच हे आलेले आहे.
हा,
तर त्याच्यामध्ये कसं आहे,
नाही मी विचारतोय, पत्रकार आहे मी, मी विचारतो, ऐका ना जरा.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे नेमकं आम्हाला कळू द्या तरी.
आपल्या रस्त्याच्या इकडला झाड लावायचा विषय आहे आणि त्याला गाड लावायचा विषय आहे.
बरोबर. हो,
तुम्ही मगाच्यापासून पाहतोय, तुम्ही ते एकच गाड लावताय तुम्ही झाडाला, झाड लावल्यानंतर ऐका ना, तुम्ही त्याचा फोटो काढताय आणि नंतर तेच गाड
नाही याला आपण त्यांचं
जिओ टॅग
पुढच्या याला लावताय, त्याचा फोटो तर तुम्हाला हे सगळ्यांना गार्ड लावायचं सांगितलेलं आहे का एकाला सांगितलेलं आहे?
कंप कं नाही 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 कंटिन्यू सगळा गार्ड आहे आपल्याला.
मग तुम्ही असं काय करताय साहेब? म्हणजे झाडाला तुम्ही फोटो हे गार्ड लावताय आता आणि त्याचा फोटो काढताय, बरोबर? आणि फोटो काढला का तेच गार्ड काढताय आणि पुढे लावताय.
बरोबर. आता याला आपल्याला आहे ना, गा- आपल्याला उद्या किंवा परवा दोन दिवसात याला कंटिन्यू सगळ्याला गार्ड लावायचे आणि त्याचा फोटो आपल्याला ऑनलाईन करायचा.
मग आत
मग तुम्ही आता आता काय करताय? मग आता आता तुम्ही फोटो काय काढताय?
आता झाडाचा आपल्याला आपल्याला आहे ना,
म्हणजे मला काय विचार होतो का, काम तुमचं व्यवस्थित चाललंय, काय हरकत नाही, पीडब्ल्यूडीचं काम चाललंय, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं.
आपल्याला पहिला अ, मोकळ्या जागेचा फोटो, त्याच्यानंतर खड्ड्याचा फोटो, त्याच्यानंतर झाड लावल्याचा फोटो आणि गार्डचा फोटो, असे तीन फोटो आपल्याला घ्यायचे.
हा
तर वन टाइम आपण अ, पहिले दोन फोटो घेतलेले त्याचे, म्हणजे खड्ड्याचा मोकळ्या जागेचा फोटो आणि खड्ड्याचा फोटो घेतलेला आहे.
हा हा हा
आता गार्ड लावण्याचा फोटो काढायचा आहे आणि उद्या आम्ही फर्स्ट प्रत्येकाला गार्ड लावणार, याचा तीन वर्षाचा मेंटेनन्स राहणार आहे पूर्ण झाडाचा.
ठीक आहे, असू द्या साहेब, पण मला आम्हाला काय विचारायचं का ते असं काय करताय का बाबा तुम्ही असं लावताय गार्ड त्याला, ते परत काढताय का बरं असं?
हा, तुमचं म्हणणं एवढंच आहे का एक वन टाइम गार्ड? हा, आणि आता आपल्याला त्याचे ना,
उद्याच गाड नाही लावता येत का मग? असं उद्याच फोटो नाही घेता येत?
नाही, गार्ड आता तुम्ही जिओटॅग फोटो काढता म्हणजे हे रिसर
हा ठीक आहे ना.
हा
हे लावलेलंच आहे यांनी.
बरोबर.
यांनी
समजा पीडब्ल्यू डीच्या साहेबांना जर फोन करून विचारला आम्ही
हा दाखवलं. हा,
ठीक.
का हे गाड लावून काढून पुढं लावतात, हे त्यांनी सांगितलेलं आहे का तुम्हाला असं?
नाही नाही, हे आम्ही आमच्या आम्हाला ते ना याच्यामध्ये चार फोटो घ्यायचे वन टाइम, तर त्याच्यासाठी आम्ही करतो.
हा, जेव्हा गाड लागलं जातं शेवटचं तेव्हा जिओ टॅग काढतो, ते बिलालाच जातं.
बरोबर बरोबर.
हा, हे तुम्ही कालपासून रात्रीच खेळ चालले, तुम्ही दिवसाच खेळ चाललाय.
नाही नाही, रात्रीचं नाही,
हा
साहेब कोण आहे बरं इथं?
हा दिवसाच.
पिडो लावा बरं
चौधरी साहेब आहे.
मोजको नाही नाही,
फोन तुम्ही, मला विचारू द्या,
हा द्या नंबर त्यांचा, चला
मोजको
सांगा.
आम्हाला ते बघू द्या, कारण की हे चुकीचं आहे साप.
फक्त हे खर्च दाखवणार आणि म्हणणार का झालं.
नाही नाही, असं नाही होणार, याला गार्ड कंटिन्यू तुम्हाला दिसणार.
अहो पण मग उद्या लावा ना तुम्ही, आज लावण्यापेक्षा
हा
नाही नाही, ऐका, विषय काय आहे, आम्हाला विषय काय आहे का तुम्ही गार्ड लावताय, गार्ड काढताय, लोकांमध्ये
उद्या लावा. आम्हाला साहेबांना विचारून द्या, नंबर द्या.
ऐका ना.
संभ्रम झालाय.
संक्रम झालाय ना, आम्ही बघतोय मगाच्यापासून हा घेतोय आणि
हा
जाळी घेतोय, घेऊन
लावतोय, तू पुढे चाललाय, त्यांचा जिओ टॅग फोटो चाललाय.
हा हा.
फोटो.
जिओ टॅग फोटो म्हणजे ते फायनली काम झाले असं दाखवत.
फायनली काम होतं जिओ टॅगचं.
हा, खर्च दाखवणार फक्त का आम्ही एवढं पिंजरं बसवलं.
ठेकेदार आहे कोण आहे मित्र आपला?